आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत आताची एक मोठी बातमी देणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांचे पैसे परत घेण्यासाठी राज्य सरकारने नवीन हेड उभारले आहे. या संदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे. तर चला याबाबत आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला पात्र लाभार्थ्यांना एकूण 1500 रुपये आर्थिक सहाय्य दिले जाते. मात्र अलीकडेच सरकारने या योजनेतील लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे सुमारे 60 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेत सध्या अनेक महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. नियमात बसत नसतानाही योजनेचा लाभ घेतल्याने हे अर्ज बाद करण्यात आले आहेत. याबाबत महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः आपल्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करून ही माहिती दिली आहे. 5 लाख महिलांचे अर्ज आतापर्यंत बाद करण्यात आले आहेत. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी आणि त्यांच्या जीवनमान सुधारण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 2024 मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते. महिला व बाल विकास विभागाने या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचा डेटा इतर सध्याच्या योजनांसोबत जोडण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, ज्यामुळे दुहेरी आणि चुकीचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात येईल. या प्रक्रियेमुळे राज्यातील 2.46 कोटी लाभार्थ्यांपैकी किमान 25% महिला या योजनेतून वगळण्याचा अंदाज आहे, ज्यामुळे सरकारची दरमहा 900 कोटी रुपयांची बचत होईल. लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यामागील मुख्य उद्देश म्हणजे राज्यावरील आर्थिक भार कमी करणे आणि योजनेची कार्यक्षमता वाढविणे आहे. त्यासोबतच दुहेरी आणि चुकीचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना देखील या योजनेतून वगळण्याचा यामागचा उद्देश आहे. शासनाच्या स्क्रुटनीनुसार आतापर्यंत 5 लाख महिला या योजनेतून अपात्र ठरल्या आहेत. त्यामधील 2,30,000 महिला या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत. 1,10,000 महिलांचे वय हे 65 वर्षापेक्षा जास्त आहे, म्हणजेच त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर महिलांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चारचाकी गाडी देखील आहे. त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी असलेल्या स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला 1,60,000, अशा प्रकारे एकूण 5 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. लाडकी बहीण योजनेत अपात्र महिलांना जानेवारीपासून हप्ता देणार नसल्याचे सांगण्यात आले होते. मात्र मागील 6 महिन्यांचे पैसे परत घेण्यात येणार का असा प्रश्न महिलांना पडला होता. तर लाडकी बहीण योजनेत यापूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केलेली रक्कम परत घेतली जाणार नसल्याचे श्री अदिती तटकरे यांनी मागे सांगितले होते. या योजनेत पात्र होण्यासाठी खालील अटी व शर्ती आहेत. नंबर 1, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. नंबर 2, विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला या योजनेस पात्र आहेत. नंबर 3, या योजनेअंतर्गत 21 ते 65 फक्त या वयोगटातील महिला पात्र असतील.